गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे शनिवार, तर तेच तर तुम्ही बघितलं असेल की मी दोन्ही बाउलमध्ये वेगवेगळे पोहे भिजवलेले आहेत. तर मला आता कांदा पोहे करायचे आहेत आणि बाहेर खूप जोराचा पाऊस पडतोय आणि त्याचा पडून पण झालेला आहे. पण हे चांगलं आहे की तो सकाळी सकाळीच पडून घेतो, हे महत्त्वाचं आहे. कारण कसं ना, शाळेत जाताना आहे ना रेनकोट घाला वगैरे, म्हणजे 1-2 महिने तर आपण तेच करतो. पाऊस पडला की रेनकोट घाला, ज्ञानेशला रेनकोट घाला, मग त्याला शाळेमध्ये नेऊन सोडा, या सगळ्या गोष्टी आहेत. पण आता थोडा ऊन पण पडतो, थोडा पाऊस पण पडतो, छान वाटतं. आणि ऊन पडला की खूप छान वाटतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच तर आता आईचीसुद्धा आंघोळ झालेली आहे, तर पटापट ज्ञानेशचीसुद्धा आंघोळ वगैरे करून घेते. आणि मग आता आम्ही आधी चहा घेतो आणि मग मी नाश्ता करेल. मी आज कांदा पोहे करेल नाश्त्याला, कारण आईला सकाळी सकाळी गोळ्या घ्याव्या लागतात. नाश्ता म्हणजे तर काही गोळ्या नाश्त्या आधीच्या आहेत, काही गोळ्या नाश्त्यानंतर आहेत, म्हणून नाश्ता <laughs> करावा लागतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हाही आई पप्पा येतात ना, तेव्हा मी आई पप्पांसमोर म्हणजे आई पप्पांसोबत मी खूप म्हणजे टाईम स्पेंड करते. म्हणजे चहा प्यायचा असेल तर छान मस्त बसून चहा प्यायचा, गप्पा मारायच्या. त्यानंतर संध्याकाळीसुद्धा किंवा नाश्ता करायचा आणि मग सगळ्यांनी बसून नाश्ता करायचा, हे छान वाटतं. तर तुम्ही म्हणजे मला तर आवडतं की आपण आपल्या आईवडिलांसोबत जर असं टाईम स्पेंड केलं, मला खूप आवडतं. तर जेव्हाही आई-पप्पा येतात वगैरे तेव्हा नेहमी आई-पप्पांसोबत चहा पिताना गप्पा मारते, त्यानंतर नाश्ता करताना वगैरे.
त्याची गेम खेळतो मी. एक.
आणि कारण आई-पप्पा रोज रोज आपल्या घरी येत नाहीत, म्हणजे आले तर 2-3 दिवसासाठी येतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ज्या गृहिणी आहेत, ज्या मुलींची लग्न झालेली आहेत, ज्या मुली आपल्या सासरी आहेत, त्यांना आईवडिलांची किंमत काय असते हे कळतच असेल. तर सेम तसंच आहे. जेव्हाही आई-वडील माझ्या म्हणजे जेव्हाही कल्याणला येतात वगैरे तेव्हा मी खूप सारा असा टाईम जो आहे तो मी माझ्या आई-वडिलांसोबत मी स्पेंड म्हणजे टाईम स्पेंड करते वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला तर मी आता पटापट आधी आईला चहा वगैरे देते, मग आम्ही नाश्ता करू. तर इथे आम्ही सगळेजण चहा पितोय. लाईट बंद केलेली आहे कारण बाहेर पाऊस पडतो ना, पावसामुळे थोडासा पूर्ण असा अंधारल्यासारखं झालंय. तर इथे आई आणि ज्ञानेशसुद्धा बसले, दोघं पण चहा घेत आहेत. मी पण इथे चहा पिते. आज सुद्धा मी ब्लॅक टी पिलेला आहे, म्हणजे ब्लॅक टी घेणार आहे. आई आले म्हणून मी आईच्या जोडीला ब्लॅक टी घेते ना आई. हां तेच. आणि इथे टीव्हीवरती गणपती बाप्पा तर कार्टून लावलेलं आहे, जे की ते ज्ञानेशला खूप आवडतं, हो ना? हो,
मग तू हे काय नाही लावलं ते आपण?
ते CID हॉस्पिटलचं.
हा, ते बुटाचं ते आता.
मग ते मी नंतर लावेल ना राजा,
ते चालेल ते.
ते हॉरर रूम ना. इथे टीव्हीवरती मगाशी ना CID hospital horror room असं ते हे होतं, तो एपिसोड होता. तर मी त्याला बोलली तो तू बघू नकोस आणि तू घाबरशील, तू हा कार्टून बघ. तो कार्टून बघतोय तो गणपती बाप्पांचा.
बोलतो.
तर कांदा पोहे करण्यासाठी इथे मी एक कांदा, 2 मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. इथे मी थोडे शेंगदाणे घेतलेले आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी एक बटाटासुद्धा त्याची साल काढून तोसुद्धा असा बारीक कट करून घेतलेला आहे. तर इथे मी दोन्ही डब्यांमध्ये कांदा पोहे भिजत टाकलेले आहे. तर या दोन्ही कांदा हे जे डबे आहे त्या डब्यांमध्ये मी थोडं थोडं मीठ ॲड करणार आहे चवीनुसार. तर मी तुम्हाला सांगेल की ज्ञानेशला तिखट पोहे आवडतात, त्यासाठी मी वेगळे पोहे भिजत टाकलेले आहेत. तर इथे मी थोडीशी हळद ॲड करणार आहे दोन्ही डब्यांमध्ये, दोन्ही ज्यामध्ये मी पोहे भिजवलेले आहेत त्या डब्यांमध्ये थोडं थोडं आपल्याला गरम मसाला ॲड करायचा आहे. आणि गरम मसाला ॲड करून झाल्यानंतर मी ज्ञानेसाठी इथे तिखट पोहे करणार आहे, म्हणून इथे ज्ञानेसाठी जे वेगळे पोहे भिजवलेले आहे त्यामध्ये मी लाल तिखट ॲड केलेले आहे. तर आता हे छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी छान मस्त दोन्ही डब्यांमध्ये जे कांदा म्हणजे जे पोहे आहेत ते छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. तर इथं मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला या गरम तेलामध्ये शेंगदाणे छान मस्त तळून घ्यायचे आहेत. तर मी शेंगदाणे वरतून टाकते आणि हे शेंगदाणे ना छान तळलेले शेंगदाणे कांदा पोह्यांमध्ये खूप छान मस्त असे लागतात. अगदी 3 ते 4 मिनटं आपल्याला हे शेंगदाणे छान मस्त तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं राई ॲड करायची आहे. जिरं राई ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा आणि मिरची ॲड करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता ॲड करून झाल्यानंतर थोडंसं अगदी किंचित असं मीठ ॲड करायचं आहे, म्हणजे हा जो कांदा आहे हा कांदा लवकर शिजेल. आणि त्याचबरोबर आपण जो बारीक कट करून घेतलेला बटाटा आहे तो सुद्धा टाकायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करायचा आहे, म्हणजे कांदा शिजेल त्याचबरोबर हा बटाटा पण शिजेल. तर आता छान व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी झाकण ठेवून 5 मिनटं वाफ देणार आहे. तर इथे मी दुसरीकडे छोटा फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी जिरा राई ॲड केलेली आहे, कढीपत्ता ॲड केलेला आहे. तर मी ज्ञानीसाठी जे तिखट पोहे करणार आहे तर ते मी ह्या फ्राय पॅनमध्ये फोडणीला दिलेले आहेत. तर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून 5 मिनटं वाफ द्यायची आहे. तर इथे तुम्ही इथे बघू शकतात की दुसऱ्या कढईचं मी झाकण काढून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडी हळद ॲड करायची आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा मी त्यावरती झाकण ठेवणार आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, आपण जो बटाटा टाकलेला आहे तो शिजला पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. तर एकीकडे मी ज्ञानेसाठी जे तिखट पोहे केले होते त्यावरती मी झाकण ठेवलं होतं, झाकण काढून घेतलेलं आहे, छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि सर शेवटी आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे आणि छान मस्त कोथिंबीर ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे ज्ञानेचे तिखट कांदा पोहे तयार झालेले आहेत. त्याचबरोबर इथे मी पुन्हा 2 ते 3 मिनटं वाफ दिली होती, झाकण काढून घ्यायचं आहे. झाकण काढून झाल्यानंतर इथे आपल्याला तुम्ही इथे बघू शकता आपला हा जो बटाटा आहे शिजलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला हे जे पोहे आहेत भिजवलेले ते पोहे ॲड करायचे आहेत आणि पोहे ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला हा टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. अगदी 5 मिनटं वाफ द्यायची आहे आणि 5 मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तर इथे आपले कांदा पोहे छान मस्त तयार झालेले आहेत. आता यावरती आपण कोथिंबीर छान मस्त पसरवून ॲड करायचे आहे आणि कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपले कांदा पोहे तयार झालेले आहेत. तर ते मी ज्ञानीसाठी तिखट कांदा पोहे केले होते आणि हे माझ्यासाठी आणि आईसाठी. तर आता हे मी 2 बाउल घेतलेले आहेत. इथे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत, आहे तिखट चिवडा आणि कोथिंबीर. तर आईची सुद्धा तयारी झालेली आहे, आमच्या दोघांची सुद्धा तयारी झालेली आहे. तर <clears throat> मी आईला रिक्षा स्टँडपर्यंत सोडवायला चाललेली आहे. कधी येशील आई आता?
आता पुढे आता मंगळवारी बोलवलं चेकिंगला, बघू परत आता कसं वाटतंय नाही त्या हिशोबात.
हां, तर आई गुरुवारी येणार आहे. गुरुवारी येशील ना, कारण बुधवारी तुझी बैठक आहे.
हां.
तर ते कारण डॉक्टरांनी 5 दिवसानंतर बोलवलं आहे.
चालेल ना?
तर मंगळवारी 5 दिवस होतात, बुधवार ताई गुरुवारी येईल, आई बाबा दोघं पण येतील. तर तेच, तर आता आम्ही चाललो आहे. मी आता आईला रिक्षा स्टँडपर्यंत सोडवायला चाललं आहे. आणि आम्ही जाता जाताना इथे ना खाली गणपतीचा कारखाना आहे, खूप सुंदर सुंदर असे गणपती आहेत. तर बघू जाता जाता गेलो तर बघू. तर आता आम्ही निघतोय.
चला बाय.
चला ज्ञानेश, आजीला बाय कर.
बाय.
बाय.
कधी येशील का आजी? बोल.
कधी
येईन मी बुधवार गुरुवार ते तेव्हा बैठक झाली का येईन. हा.
चला.
केटी.
Good evening guys. तर आता संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत. तर मी आईला दुपारी म्हणजे आम्ही गणपती वगैरे बघितले, खूप छान ते असे गणपती होते, तुम्ही बघितलेच असतील. तर ते त्यानंतर मी आईला रिक्षा स्टँडवरती बसून दिलं आणि त्यानंतर मग आई ट्रेनने गेली. तर या सगळ्या गोष्टी होत्या. आणि आईला स्टेशनच्या जवळ एक आहे ना फुलांचे 2 दुकानं आहेत, 2 शॉप आहेत. त्या 2 शॉपमधून आईला फुलंसुद्धा विकत घ्यायची होती. तर आईने फुलं विकत घेतली आणि मग आई बदलापूरला गेली. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि तेच बाकी त्यानंतर मग मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही रिटर्न घरी आलो. त्यानंतर मग ज्ञानेश शाळेत गेला वगैरे. आज शनिवार आहे, आज हाफ डे असतो त्याचा. त्यानंतर मग शाळेतून आल्यानंतर पुन्हा त्याचा क्लास आणि त्याचा जो डेली जो क्लास असतो तो आणि त्यानंतर मग तो आता कराटे क्लासला गेला आहे. तर आता 7:30 वाजलेले आहेत, तर मी त्याला आणायला चालले. तर शनिवार रविवार त्याला त्याचा कराटे क्लास असतो. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं की गणपती खूप छान आहेत, एकदम सही आहेत, म्हणजे ना अप्रतिम आहेत. तर जरी म्हणजे इथे गणपती बुक केला, पण इथून गणपती बदलापूरला घेऊन जाणं म्हणजे खूप रिस्की आहे. कारण तुम्हालाही माहिती आहे, आपण गणपती जेव्हा बुक करतो तेव्हा जवळच्या जवळ बुक करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गणपती बुक करून त्याला ओला रिक्षात घेऊन जाणं म्हणजे आपण पकडू तर शकतोच व्यवस्थित, पण पप्पांचंसुद्धा वय झालेलं आहे आणि ते पप्पांना झेपलं पाहिजे रिक्षात बसून घेऊन जायला वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर बघू, आई मला बोलली की बघू आपण विचार करू गणपती इथे बुक करायचा की बदलापूरला, पण शक्यतो आई बदलापूरलाच गणपती बुक करेल. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तर मी आता ज्ञानेशला घेऊन येते आणि मग घेऊन आल्यानंतर मग मी जेवणाला लागणार आहे. तर आम्ही सकाळी सिंपल असे कांदा पोहेच खाल्ले होते. त्यानंतर मी काहीही जेवण केलं नव्हतं. तर तुम्ही इथे बघू शकतात, मी काल जी इडली केली होती, तर तेच. तर मी कधीही इडली करताना थोडा एक्स्ट्रा इडली करते. तर मी आता इडली फ्राय करणार आहे. इथे इडली आहे, ते इडली फ्राय करणार आहे, कारण ज्ञानेशला इडली फ्राय खूप आवडते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता मी पटापट जाते, ज्ञानेशला घेते आणि मग घरी आल्यानंतर मग इडली फ्राय करेल.
तर आता रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत. तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि से good night.
Bye bye, good night.
Video end कर ना बाळा.
लवकर.
मी करू.